मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा घेतलेला निर्णय हा सरसकट मराठा समाजाला लागू होत नाही असं देवेंद्र फडणवीसांनीच निक्षून सांगितलंय. त्याच धर्तीवर पंकजा मुंडे आपली भूमिका म्हणजे मुख्यमंत्र्यांची भूमिका पुढे मांडत असतील तर त्यांचं नेमकं काय चुकलं? कुणबी प्रमाणपत्राची श्वेतपत्रिका काढा, म्हणजे कुठेही बोगस प्रमाणपत्र वाटले जाऊ नयेत, कुठेही चुकीचे प्रकार घडू नयेत, म्हणजे पारदर्शकतेचा आग्रह करणं यामध्ये पंकजा मुंडेंचं नेमकं काय चुकलं? ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती जी देवेंद्र फडणवीसांनी स्थापन केली आहे ती कोणतीही आग्रहाची मागणी नसताना ओबीसींच्या पदरात ही समिती टाकून नेमकं देवेंद्र फडणवीसांना काय साधायचंय? आणि ह्या हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा जो निर्णय आहे तो बरोबर आहे की चूक आहे, याविषयी मित्रांनो आज आपण सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, पंकजा मुंडेंनी कुणबी प्रमाणपत्र वाटपाची श्वेतपत्रिका काढा म्हणून जो आग्रह धरलाय अथवा त्यांनी जो पारदर्शकतेचा आग्रह धरलाय, त्यांना जे वाटतंय की चुकीची कुणबीची प्रमाणपत्र वाटली जाऊ नयेत, कुठेतरी तसा एक समज झालाय समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये, की मराठा समाजाला कुणबीची प्रमाणपत्र बोगस वाटली जात आहेत. या समाजाला कुठेतरी छेद देण्यासाठी पंकजा मुंडे पारदर्शकतेचा आग्रह करत असतील तर त्यांचं नेमकं काय चुकलं? कारण त्या ज्या भूमिका मांडतायत ती देवेंद्र फडणवीसांचीच भूमिका मांडतायत ना. त्यां देवेंद्र फडणवीसांची भूमिका काय आहे? त्यांनी हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, पण त्यांनी पुन्हा वरती सांगून टाकलं की ओबीसी आरक्षणाला या गॅजेटियरमुळे कुठेही धक्का बसत नाही अथवा सरसकट मराठ्यांचा समावेश कुणबीमध्ये होणार नाही, म्हणजे ज्यांच्या खरंच नोंदी आहेत त्यांनाच प्रमाणपत्र मिळतील असं देवेंद्र फडणवीस सांगतायत. तीच भूमिका पंकजा मुंडे या पद्धतीनं पुढे मांडतायत, म्हणजे पारदर्शकतेचा आग्रह करतायत, कुठं चुकीच्या गोष्टी घडू नयेत असा त्यांचा आग्रह असेल तर पंकजा मुंडेंचं नेमकं काय चुकलं? आणि या देवेंद्र फडणवीसांनी ओबीसी मंडळाकडनं किंवा ओबीसी मंडळीकडनं कोणताही विशेष आग्रह नसताना त्यांनी जी मंत्रिमंडळाची उपसमिती त्यांच्या पदरात टाकली आहे त्यामागे देवेंद्र फडणवीसांचा नेमका हेतू काय होता आणि त्यांना नेमका यातनं काय साधायचं आहे? मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांनी ओबीसीची जी समिती स्थापन केली, मंत्रिमंडळ उपसमिती, ती म्हणजे हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतला आहे आणि हा निर्णय कुठेतरी ओबीसींवर अन्याय करणारा आहे असा ओबीसी समाजाचा समज झालेला आहे किंवा त्यांची तशी खात्री झालेली आहे.
मग त्या गोष्टीला कुठंतरी त्या समाजाला छेद द्यायचा आहे. म्हणजे माझा डीएनए ओबीसी आहे असं देवेंद्र फडणवीस सांगतात ना, त्याला कुठेतरी छेद जाऊ नये, कुठे त्या प्रतिमेला तडा जाऊ नये म्हणून देवेंद्र फडणवीसांनी घेतलेल्या निर्णयाच्या बाबतीत तोफेच्या तोंडी हे ओबीसी नेत्यांना द्यायचं ठरवलं दिसतंय. कारण हैदराबाद गॅजेटियरचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतलाय आणि त्या बाबतीमध्ये जी समिती पुढे येऊन बोलते आता ती देवेंद्र फडणवीसांची समिती आहे, त्यांनी जी स्थापन केली आहे. मग ती समिती ती जी करण्याच्या पाठीमागे देवेंद्र फडणवीसांची जी भूमिका आहे ती म्हणजे की हे बघा की आता ओबीसी समाज कुठेतरी अन्याय झाला म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपापासून तुटू नये म्हणून त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली जी उपमंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली आहे ती मंत्रिमंडळ उपसमिती छगन भुजबळ, पंकजा मुंडे, गणेश नाईक, अतुल सावे, दत्ता भरणे, गुलाबराव पाटील, संजय राठोड अशा म्हणजे केवळ दोन नेते महाराष्ट्रातले सोडले, पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ, तर हे दोन्ही नेते, हेच दोन नेते ओबीसींची आक्रमकपणे किंवा ओबीसींची भूमिका मांडताना दिसत असतात. बाकीचे जे नेते आहेत ना ते पक्षनिष्ठ आहेत, व्यक्तिनिष्ठ आहेत, नेतृत्वनिष्ठ आहेत. पण पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ हे दोघे जण कुठेतरी ओबीसीच्या हिताची किंवा ओबीसीच्या रक्षणाची भूमिका मांडताना नेहमी दिसत आलेले आहेत. पण देवेंद्र फडणवीसांना जे साधायचं होतं की आता त्यांना निर्णय घेतलाय मराठा समाजाला ओबीसी मध्ये घालण्याचा, आणि आता त्यांना जी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करताना त्यांनी त्या पायावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाहिरात बघितली असेल तुम्ही, त्यातनं देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला एक अप्रत्यक्ष संदेश दिला होता, तो म्हणजे मराठा समाजाचा मी सगळ्यात मोठा फायदा करून दिलाय, तुम्हाला हैदराबाद गॅजेट लावून दिलंय, म्हणजे मराठा समाजाला मी न्याय दिलाय, अशी त्या जी जाहिरातीचा त्या अर्थ होता तो आता किती जणांनी बघा ती जाहिरात जे रोहित पवार आरोप करतात त्या चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर की ते कोण का ते विखे पाटलांवर, सॉरी, ते म्हणतात की जी रॉयल्टी माफ केली आणि त्यांनी ती जाहिरात दिली, पण त्यामध्ये राजकारण किती किंवा तथ्य किती तो भाग वेगळा, पण जी प्रतिमा किंवा जी जाहिरात आली ती जाणीवपूर्वक आली आहे. देवाभाऊ छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावर फुलं वाहताना दिसत आहेत, म्हणजे कुठंतरी मराठा समाजामध्ये कुठंतरी हा समज निर्माण करायचा की तुमचं कल्याण मी केलंय. पण आता त्याबरोबर मराठा समाज साधायचा आहे, पण ओबीसी समाज दूर जाऊ द्यायचा नाहीये, त्यासाठी मग या ओबीसी समितीचं नियोजन करण्यात आलं.
म्हणजे जर आता काहीही चुकीचं घडलं, ओबीसी समाजाच्या दृष्टिकोनातून हे गॅजेट खरंच अन्याय करणारं जर ठरलं तर ही खापर कोणाच्या डोक्यावर फुटणार, तर या ओबीसी मंत्रिमंडळ समितीच्या आणि पर्यायानं या छगन भुजबळ आणि पंकजा मुंडेंच्या. म्हणजे निर्णय घेतलाय देवेंद्र फडणवीसांनी, खापर फुटेल मात्र ते छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे यांच्या डोक्यावर. ही सोय म्हणजे याला देवाभाऊ म्हणतात. आणि हे हैदराबाद गॅजेट म्हणजे बघा ना, लागू झालंय, जर खरोखर चुकीचं असेल तर ओबीसीवर अन्याय होईल, बरोबर असेल तर होणार नाही. मग जर हा निर्णय ओबीसीसाठी अन्यायकारक वाटतोय तर देवेंद्र फडणवीसांनी तो निर्णय घेतलेला आहे, पण ओबीसी समाज तुटू नये म्हणून ही ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केलेली आहे. या समितीचा दुसरा हेतू नाही आहे. ओबीसींचा देवेंद्र फडणवीसांवर रोष येऊ नये, भाजपापासून ही ओबीसी मंडळी दूर जाऊ नये म्हणून घेतलेला हा निर्णय. बरं, हे हैदराबाद गॅजेट बरोबर आहे का, का चूक आहे? म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला निर्णय चुकीचा कोण म्हणताय, तर त्यांनीच नियुक्त केलेली एक समिती. मग एकतर हा निर्णय बरोबर असावा, नाहीतर एक तर चूक असावा. छगन भुजबळ म्हणतात की हा निर्णय म्हणजे ओबीसीच्या भविष्यासाठी अत्यंत घातक आहे, तो चूक म्हणजे चुकीचा आहे आणि देवेंद्र फडणवीसाला हा अधिकारच नाहीये. म्हणजे जर छगन भुजबळ म्हणत असतील की हा चुकीचा आहे, पंकजा मुंडे म्हणत असतील की श्वेतपत्रिका काढा, म्हणजे हा सरसकट ओबीसींना लागू नाहीये. दोन्हीपैकी एकच गोष्ट असू खरी असू शकते. एक तर देवेंद्र फडणवीसांनी घेतलेला निर्णय चुकीचा असू शकतो, नाही तर बरोबर असू शकतो. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना जो निर्णय घेतलाय त्यांनी तो बरोबरच आहे असा ते आत्ता दावा करतायत, पण त्यांची समिती चुकीचा आहे म्हणून दावा करते आहे. मग नेमका या दोघांपैकी दावा खरा कोणाचा? का देवेंद्र फडणवीसांना ओबीसीचा डीएनए असल्या कारणानं फक्त दाखवण्याचा काम मात्र वेगळंच करायचंय, ओबीसी तुटू नये म्हणून त्यांनी हा चुकीचा निर्णय चुकीच्या पद्धतीनं ओबीसीवर लादलाय का? का मराठा समाजाला साधण्यासाठी त्यांना केवळ खूप काही दिलंय असा त्यांना देखावा निर्माण करायचा आहे? आणि यामध्ये खरोखर पंकजा मुंडे पारदर्शकतेचा आग्रह करत असतील किंवा चुकीचं होऊ नये काही असं म्हणत असतील तर यामध्ये त्यांची काय चूक आहे? मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.